अमरावतीत नुकतीच 14 सप्टेंबर 2025ला BRM 200 विद्यापीठ पॉईंटवरून सकाळी 6 वाजता सुरुवात, वर्धा बायपास, कौंडण्यपूर, मार्डी, कुऱ्हा आणि शेवटी रानमळा एकूण 25 रायडर्स सहभागी. थकवा, ऊन, अडचणी असूनही त्यांनी फिनिश लाईन गाठली. सकाळी 6 वाजता विद्यापीठ पॉईंटवरून राईड सुरू झाली. संध्याकाळी 7:30 वाजता आधी 200 किलोमीटर राईड पूर्ण करायची होती. विद्यापीठ ते वर्धा बायपास 100 किलोमीटरवरून यूटर्न घेऊन कौंडण्यपूर मार्डी येथे सेल्फी पॉईंट होते. कुऱ्हा व हॉटेल रानमळा येथे टाईम नोंदणी होती. एक रोमांचकारी अनुभव होता. अनेक अडचणीवर मात करून राईड पूर्ण केली त्यांना फिनिशर म्हटले जाते. एकूण 25 रायडर यामध्ये सहभागी झाले होते. खामगाववरून विनोद बलांसे, सहदेव कोकंटवर व शिवाजी गोलाईत यांनी सहभाग नोंदविला.
अमरावती सायकल असोसिएशनतर्फे आयोजित आडाक्स चे BRM 200चं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती सायकल असोसिएशनने जी सगळ्यांना सायकलिस्टला संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि त्यांच्यामुळेच आमचं आजचं फर्स्ट BRM आम्ही करू शकलो. खामगावरून आम्ही कोकटवार सर आणि मी दोघं आलो होतो. बुलढाण्यातून 11 जण आले होते आणि अमरावती आणि इतर परिसरातून जवळपास सगळे मिळून 25 जणांनी सहभाग घेतला होता. अमरावतीवरून वर्धा जाणे आणि वर्ध्यावरून परत येणे असं 200 किलोमीटर राईड पूर्ण करायचं होतं ठराविक वेळेमध्ये. त्याचा 13.5 तासाचा तास वेळ असतो आणि ते आम्ही करू शकलो याचं आम्हाला छान वाटत आहे. आणि सायकलिंगला सुरुवात केल्यानंतर आज 2 वर्ष झाले. 50 किलोमीटर, 100 किलोमीटर आणि 200 किलोमीटरचे पण राईड केलेले आहेत. पण प्रत्यक्षात BRM करण्याचं जी संधी आली आणि एलिव्हेशन, त्यानंतर उलटी हवा, त्या सगळ्या गोष्टी, पंक्चर होणे, हवा कमी होणे, क्रॅम येणे, ह्या सगळ्या गोष्टीवर मात करत आम्ही ठराविक वेळेच्या आत करू शकलो, ही मोठी आमच्यासाठी उपलब्धी आहे.